ओके, काही लोकांचे डाऊट्स आहेत, काही त्यांना समजत नाही की काय चाललंय. हे बघा, महावितरणच्या संदर्भातले कुठलेही प्रश्न असू देत, मग कोटेशन तुम्ही भरलंय, तुम्हाला त्यांनी वीज जोडणी दिलेली नाहीये, किंवा तुमचं ट्रान्सफॉर्मर जळालंय पण ते ट्रान्सफॉर्मर देत नाहीयेत, किंवा तुमचं 63 ट्रान्सफॉर्मर आहे ते 100चं केलं पाहिजे पण ते करत नाहीयेत, किंवा नवीन ट्रान्सफॉर्मर तुम्हाला पाहिजे, हे असे जे काही प्रश्न आहेत, हे प्रश्न जर तुम्ही रेग्युलर लाईट बिल पहिलं भरत असाल, कुठलं का असत नाही, तुमच्या नावाने ती एक लाईट बिल आहे जे रेग्युलर तुम्ही भरलेलं आहे, म्हणजे गेल्या 6 महिन्याच्या पर्यंत तुमचे पैसे भरले गेलेले आहेत, दुसरं कुठलंही लाईट बिल तुमच्या नावावरती असलं तर हे जे काही गोंधळ यांनी करून ठेवलेले आहे, तर बऱ्याच लोकांचं कोटेशन भरलेलं आहे, 2-2 वर्ष झाले, 5-5 वर्ष झाले, आता म्हणतायत कोटेशन बंद झालं, आता घ्यायचं तर सोलारच घ्या, आणि ते सोलार बसवायला पण 2 महिने लागतील म्हणतायत, किंवा त्याच्यात अटी शर्ती घालून ठेवतायत की असंच पाहिजे तसंच पाहिजे. आता हा जो गोंधळ आहे याला पर्याय म्हणून हा पर्याय आहे की हे जे सगळे काही चुकीच्या किंवा प्रॉब्लेमॅटिक ज्या गोष्टी आहेत याच्या संदर्भातले आदेश आहेत की याची नुकसान भरपाई देणं सुरू करा. म्हणजे त्या बिलावरती जे बिल तुम्ही आता भरताय, कुठलं का तुमचं बिल असत नाही तुमच्या नावावरचं, जे रेग्युलर तुम्ही गेल्या 6 महिन्यापर्यंत भरलेलं आहे, त्या बिलावरती हे जे सगळ्या गोष्टी ज्या झाल्या आहेत आणि तुम्हाला नियमांप्रमाणे ते मिळत नाही आहेत, कारण काहीही असू देत, तर त्यावेळेला त्या बिलामध्ये, पुढच्या बिलामध्ये ही सगळीच्या सगळी चुकीची प्रॉब्लेमॅटिक गोष्टींच्या संदर्भातली असलेली नुकसान भरपाईची तरतुदीची रक्कम ही तुमच्या बिलामध्ये ती दिसली पाहिजे. आणि तशा पद्धतीचे आदेश आहेत आणि ते आदेश इथं आलेले आहेत, ते जे कोर्टातून आपण मिळवलेले आहेत. आता अद्यापपर्यंत त्या बिलामध्ये ते पैसे दिसायला पाहिजे होते, पण ह्यांनी ते केलं नाहीये. आता येणाऱ्या बिलांमध्ये ते पैसे दिसतील. म्हणजे काय, तर आपल्याला कोटेशन अजून त्यांनी 2 महिने जरी लावले तरी आपलं त्यांच्याकडचं मीटर चालू आहे, आपल्याला नुकसान भरपाई मिळत राहील तोपर्यंत, जोपर्यंत ते सोलारचे प्लेट लागत नाहीत. त्यामुळे काहीतरी कारण दाखवून आपलं ते चालढकल करायची हा जो प्रकार असतो त्याला आळा बसावा म्हणूनच ही नुकसान भरपाईची तरतुदीची कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली होती, ज्याचा वापर सुरू झालेला आहे. त्यामुळे तुमच्या बिलांमध्ये, येणाऱ्या बिलांमध्ये रेग्युलर ज्यांनी लाईट बिल भरलेलं आहे त्याला आता उलटी बिलं येतील. म्हणजे काय, मायनस बिल, महावितरणचे पैसे जे आहेत तुमच्याकडे असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यापेक्षा जास्तीचे पैसे तुमच्या महावितरणकडे निघतील आणि ते बिल तुम्हाला मिळेल. आणि ते बिल जर तुम्हाला मिळालं नाही तर मग गोंधळ होईल, कारण का लेखी त्यांच्याकडनं घेतलंय आता की 10 दिवसात येणाऱ्या आम्ही नवीन बिलं जेव्हा जनरेट करू त्यावेळेला त्या नवीन बिलांमध्ये ही सगळी तरतूद ऍड करून नवीन बिल तयार करू, असं त्यांनी म्हटलंय आणि रेकॉर्डवर आहे.
व्हिडिओ शूटिंग पण आहे, पत्रही आहे. याच्या पलीकडे जर का ते त्याच्यावरती अनुपालन करणार नाहीत तर मग ग्राहकांना ग्राहक मंचामध्ये जाता येईल, काही करता येईल आणि ते तसं इतकं पण सोपं नाही आहे. त्यामुळे मी एकच सांगतो की कोणी चिंता करत बसू नका. महावितरणचे कुठलेही प्रश्न असतील जे सॉल्व्ह होत नाहीये येणं केणं कारणाने, ते सगळे प्रश्नांना नुकसान भरपाईची तरतूद आहे आणि ती तरतूद येणाऱ्या 10 दिवसामध्ये ज्या बिलामध्ये तुम्ही रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे, गेल्या 6 महिन्यापर्यंत भरलेलं लाईट बिल हे रेग्युलर लाईट बिलच्या व्याख्येत येतं, म्हणून त्याच्यात ते निदर्शनास येतील असं पत्र दिलंय. ही गोष्ट छोटी नाहीये. त्यामुळे जोपर्यंत ते नीट होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला जिथे तुम्ही रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे तिथे नुकसान भरपाईची रक्कम वाढत जाईल, ती थांबणार नाही. आज जर का त्यांचं जर का त्यांनी तुम्हाला ते सुविधा दिल्या नाहीत म्हणून 10,000 रुपये समजा दंड लागलाय तर तो उद्या 12,000, परवा 14,000, त्याच्यानंतर 16,000, 18,000, 20,000, 25,000, तो कुठेही जाऊ शकतो. त्यांना तुम्हाला सुविधा देणं क्रमप्राप्त आहे जर का त्यांना ते पैसे तुमच्या बिलामध्ये दाखवायचे नसतील. का? कारण का बिल त्यांचं वाढत चाललंय, आपलं नाही. त्यामुळे काळजी करू नका, हे चालू आहे आपण. आणि पुन्हा सांगतो, काही लोक म्हणत असतील की दादा कशाला करतो, अरे दादाच करणार, कोण करणार, काय ढेकळं समजतंय ना. बरं, मी त्याच्यात काही हिरो आहे असं म्हणत नाही, मला मतदान झालंय, मी तरी काय करू? लाख मतदान मला झालंय, जे कटिंग करत करत 67,000 आणले. मी आता मी असाच आहे बाबा, भाड्याच्या घरात राहीन पण तुमचं काम करीन. का मला तुम्ही फुकट मतदान दिले, 5 रुपये दिले का कोणाला? नाही, नाही दिले. लोकांनी मतदान केलं ना, मग त्याचा पुरस्कार माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी केलाच पाहिजे, मी करतोय. तुम्ही मला येडं म्हणा का शहाणं म्हणा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सिया.